मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज अ, वडकी मैदानात होतो आणि ज्या बैलानं पुसेगाव हिंद केसरीचं आणि थारचं मैदान महान भारत केसरी एक नंबरचा मानकरी अ, द्वारलीकरांचा हरण्या, तर आपल्यासोबत बबलू शेठ आहेत. एकंदरीत जाणून घेऊ आजचं नियोजन कसं झालं. आज दोन नंबरचा मानकरी आहे, शान गाडीचा मानकरी ठरला हरण्या. शेठ नमस्कार, अ, कसं नियोजन झालं हरण्याचं आणि वादळचं?
नमस्कार. नियोजन असं आहे की गाडी ज्या वेळेस वादल आणि हरण्या पलवतो त्यावेळेस शंभर टक्के ती गुलालातच, आणि गाडी पण चांगल्यापैकी गॅस पकडतं, कारण मी बिंजोरचे काही खेळ केलेला आहे तर त्याच्यात गाडीच पलात. तर वादल पण हा मुंबईला होता, पण मी आटीलला बलजाबरी केली का तू मुंबईवरून बैलवरती घेऊन जा, एक हप्त्याची तरी त्याला आराम दे आणि मग हरण्याच्या जोडीला आपण चांगल्यापैकी पळू.
बरोबर.
आणि आज सर्व चांगल्या चांगल्या गाड्या होत्या आणि त्याच्यात हरण्या आणि वादल दोन नंबरला बसला, हेच नशीब.
अ, काय वाटतं शेठ, बिनजोडमध्ये सुद्धा हरण्याचं नाव आणि तीन फेऱ्यात सुद्धा महाराष्ट्र गाजवलं हरण्यानं, काय सांगाल?
नाही, बिंजोरमध्ये तर आहे समजा, पण कसं असतं बैलाला बैल असला तर ती बिंजोर होतो. जर बैलाला तुम्ही कितीही पळणार असेल आणि त्या दिवसाला तुम्हाला जर बैलाला बैल जर नसेल तर ती तुम्हाला कुठेतरी त्या गाडीची दागा फटका होणारच आहे.
नक्कीच.
त्याच्यामुळे ती हार म्हणून पण समजायचं नाही. त्याच्यात आपण स्वतः नियोजन बदलायचा की आपल्याला कोणत्या बैलाची गरज आहे आणि कोणत्या बैलाने आपण गाडी क्रॉस करू, असं नियोजन करून मी केलेलं आहे. आणि राहिला तुम्हाला तीन फेऱ्यांचा मैदान, तर माझ्या हरण्याला उजेरात आणण्याला तीन माणसं आहेत. त्याच्यात एक आपला बंडूनाना वाड्याच्या ज्यांच्याकडे बैल असतो, सुट्टी मेकर सोमा, आणि नियोजनाचा बादशाह म्हणून की ज्याच्या शब्दात मी बैल दिला मांगडे त्यांच्या सुंदरला, ते म्हणजे सुनील मोरे बुलंद आवाज. कारण त्यांनी मला सांगितलं की बबलू शेठ तू महान भारत केसरीला तो पायरा कर, आणि मी त्यांच्या शब्दाखातीर बैल दिला, कारण मला माहित आहे की बैलाचं नियोजन करताना सुनील मोरे कुठेतरी फेल जाऊन देणार नाही.
बरोबर.
आणि शेवटला मला थारचा मानकरी बनून हा एक दिला. तर त्याच्यामुळे मी काही नियोजन त्यांचेही घेतो, काही मला माझ्या मनासारखे वाटले तर मी स्वतः करतो आणि त्याच्यातच
अं, एकंदरीत शेटात तुम्ही म्हणला मोरे सरकारांचं नाव घेतलं, अं, महान भारत केसरीला त्यांनी नियोजन लावून दिलेलं. अं, काय म्हणजे तुमचं बोलणं कसं झालेलं पायऱ्यावरून, काय तुमचं बोलणं झालेलं?
ना पायऱ्यावरून म्हणजे असं की सरदार भापकरच्या टायमाला बैल पडला होता, ते थोडंसं त्याच्या नख्या खोरनख्या ज्या वाढल्या होत्या त्याच्यामुळे कुठेतरी त्याला चालायला होत नव्हता. तर त्यावेळेस तो पडलेला होता मैदानात, तर तिथं मार लागला होता. मार लागल्याच्या नंतर मी घरी घेऊन गेलो, स्टेटमेंट करत राहिलो. पण ज्यावेळेस मी खुरे काढण्यासाठी त्याला पाडला त्यावेळेस वापस पायाला कुठेशी तरी मार लागला आणि दुखापत झाली. पण मी मांगडे त्यांचा कॉल येत होता, पण मी त्यांना नाही पण नाही बोललो, हो पण नाही बोललो. पण नंतर मांगडे त्यांना असं कुठेतरी वाटलं की बबलू शेठ नाही बोलतो का आपल्याला काय आहे, तर मग त्यांनी सुनील मोरेंना सांगितलं. मग सुनील मोरेंना मी सांगून दिला की बैलाचा असा असा प्रॉब्लेम आहे, पण आता जरा मला ओके वाटतंय, पण अजून जर फिटमध्ये आला तर आपण शंभर टक्के पायरा करू, तुमच्या शब्दानेच करू. आणि मी त्यांच्या शब्दाने तो पायरा त्यांना दिला.
नक्कीच. अं, शेट काय वाटतं म्हणजे आता भरपूर बैलगाडी क्षेत्रात आपण दिवसेंदिवस बघतोय नवनवीन बैल उदयास येतात, परंतु हरण्याचं एक वैशिष्ट्य बघतोय आम्ही, हरण्या घाटावर की सहसा गाडी मार खात नाही. काय हरण्या त्याचं पळामागचं काय सांगाल तुम्ही?
हरण्याच्या पालाचा विषय नाही, माझ्या नशिबालाच अं, महादेवाचा नंदी हो माझ्या कपालीच गुलाल घेऊन आलेला आहे. त्याच्यामुळे विषय नाही. माझ्याजवळ बाल्या होता, तो पण तुम्ही चांगल्यापैकी बघत असाल की तो शिरस्वस्तीला, तो कुठेतरी बैलगाडी क्षेत्राला एवढा मोठा मान नव्हता त्या वेळेचा, पण तो पण कुठेतरी फायनलला असायचा, चांगल्यापैकी मुंबईच्या गाड्या करायचा.
बरोबर.
त्याच्यानंतर भिवशा म्हणून घेतला. भिवशा हा कुठेतरी बंदीच्या काळात होता, पण भिवशा त्यावेळेची टॉपची बैल आहे. म्हणजे फिफ्टी फिफ्टी सोन्या झाला जयेश पाटलांचा, मोठा लक्ष झाला अं, किरण राऊत यांचा, की ह्याच्या जोडीला तो भिवशा पळालेला. आणि मी दोस्ती खात्यावर मी नानाला तो बैल भिवशा एक पलवण्यासाठी दिला होता आणि नानाने पण चांगल्यापैकी पलवला. ज्यावेळेस मला लागायचं तेव्हा मलाही त्यांनी पाठवून दिला. त्याच पद्धतीने आता मी हरण्या माझ्या नशिबाला आला तर हरण्या हा एकमेव नानाच्या इथं असतो आणि मुंबईला असतो. त्याच्यामुळे मी द समानतेने चांगल्यापैकी गाडी पलवतो नियोजन.
नक्कीच. अं, शेट काय वाटतं आता तुम्ही थोडक्यात मांडला, अं, तुमच्या जुना बैलाचं जे नाव घेतलं, अं, काय नाव, अं, बाल्या.
हो, बाल्या.
बाल्यानंतर तुमच्या दावणीला परत हरण्यानं ते दिवस दाखवले का तुम्हाला?
हो, शंभर टक्के ना. हरण्याने तर आता असं झालं की त्या टायमाला काही गोष्टीला मी सामोरे होतो. ज्यावेळेस माझा मुलगा होता त्या टायमाला तो आनंद वेगळा होता, पण आज त्याच्या नावाला कुठेतरी महाराष्ट्रभर भारतभर उच्चता घेऊन जाणारा जर हरण्या एवढी मेहनत लावून जर पलातो, आज बघा तुम्ही, काल मी मुंबईवरून त्याला इथेशीन पुण्याला घेऊन आलो प्रवासात, आणि इथेशीन आल्याच्या नंतर थोडा थोडा पाऊस पडत होता. रात्रभर मी जागा राहिलो, पण एवढ्या प्रमाणात पाऊस नसल्यामुळे, पण तोही पाऊस असल्यामुळे तो उभा राहिला होता. मला कुठेतरी शंका वाटत होती की आज हरण्या काय करतो, पण इथे येऊन त्यांनी बैठक घेतली आणि त्यांनी पूर्ण त्याची थकान दूर करून पण आज त्यांनी दोन नंबर केला. दोन नंबर म्हणजे आम्ही जर एक नंबरच्या फुल आशेत होतो, पण कुठेतरी बॅटला कशी का सेमी आम्हाला साथ लागली आणि काहीतरी पाच दहा दहा मिनिटात आम्हाला गाडी करावी लागली.
मी फायनल काढायला लागले
त्याच्यामुळे दोन नंबरचा पण मान त्यांनी घेतला, तो आज आमच्यासाठी एक नंबरचा घेतला.
एक नंबर. नक्की. म्हणजे मित्रांनो एक बघा वेगळं पण काय मालकांचं, सातव्या सेमीत पळाला लगेच फायनलला दहा मिनिटात झोपायला लागला, त्यामुळे त्याला आराम भेटला नाही. पण त्यानं दोन नंबर केला, पण मालकासाठी एकच नंबर झालेला आहे. अं, सेट सकाळी तुम्ही हरण्याला मला वाटतं जेजुरीला घेऊन गेला.
हो, शंभर टक्के. कारण मी या भागात जर आलो तर मला आवडीने आपला मार्तंड खंडेराया म्हणजे आपला कुलदैवत आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की हे करू. माझे तर ज्या पण दिवस खेळायला काढतो तेव्हा ख- खंडेरायाचा भंडारा टाकूनच काढतो, पण एवढ्या जवळ जर आल्याच्या नंतर त्याला दर्शन का घडू नये ना, मी का नाही जाऊ?
बंड. बरोबर.
तर मग त्याच्यामुळे आम्ही मैदानात येण्याच्या आधी तिथं शिन खंडेरायाच्या दर्शनाला गेलो. हरण्या आम्ही मस्तपैकी हरण्याने बिस्किटे खाल्ली, मी चहा पिला आणि आम्ही त्याच यांनी आज इथं येऊन त्या उपाशीपोटी आज फायनलचा गुलाल माथे लावून घेतला.
बघा मित्रांनो, म्हणजे मालकासाठी बैल की काय काय करू शकतो ह्याचं मूर्तिमंत जिवंत उदाहरण म्हणलं तर हरण्याला. काल प्रवासातून आला मुंबईहून, रात्रभर पावसामुळे बैल उभा रात्रभर, सकाळी आराम जास्त भेटला नाही, परत जेजुरी दर्शन आणि देवाच्या आशीर्वादानं मार्तंड अं, मल्हार देवाच्या आशीर्वादानं परत आज तो दोन नंबरचा मानकरी झाला आणि मालकाला नाराज केला नाही. आज आले एवढ्या लांब आल्यासारखा त्यानं गुलाल घेतला. तर अं, बबलू शेठ, तुम्हाला इथून पुढं वाटचाल शुभेच्छा. हरण्या असा कायम गुलाल राहू द्या. मुंबई बिनजोड असेल, घाटावर असेल आणि तुमचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कायम राहू ही सध्या व्यक्त करतो आणि वादळपशी जातो.
धन्यवाद, तुम्ही पण माझी मुलाखत घेतली आणि असाच आशीर्वाद हरण्याचा तुमच्यावरती असू दे आणि तुमच्या चॅनलला चांगल्यापैकी भरभराट हो, हीच माझ्याकडनं इच्छा आहे.
धन्यवाद, धन्यवाद. अं, मित्रांनो, अं, हरण्या आणि वादळची गाडी आज पळलेली, दोन नंबरची मानकं झाली. हरण्याच्या बद्दल जरा जाणून घेतला तर वादळ बस आलो आटील ड्रायव्हर तामखाड आपल्यासोबत. आटील ड्रायव्हर, काय सांगाल, कसं नियोजन लागलेलं हरण्याचं आणि वादळचं?
हरण्याचं आणि वादळचं एक एक आठवडा झालाय नियोजन झालं की ही गाडी पळवू आपण इथं पुण्याला. शेटचं आणि माझं बोलणं झालं आणि गाडी पळती चांगली, दुईला बी तळबीळ चांगला आहे आणि निर्मळ पळती.
अं, मुंबईवरनं कधी आला वादळला, इकडे कधी आला घाटावरती मुंबईवरून?
एक दहा दिवस झाला सर.
म्हणजे ह्या मैदानाच्या अगोदर झाला का?
हा, ही एक मैदान आमच्या ते एक डोरलेवाडीचं मैदान झालं, तिथं आम्ही एक सुंदर संघ पळालो होतो साखरेंच्या, आणि नंतर हे दुसरं मैदान आहे.
बर. काय आज आजच्या गाडीचं गाडी स्पीड कसं लागलं गाडीला आणि नियोजन क- कुणी कुणी नियोजन केलेलं ह्या गाडीचं?
आजचं नियोजन हे आम्ही सगळीच शेठ आहे, आमचं मित्र अमर जाधव आहे, मी आहे, बबलू शेठ आहेत, आमचं बंडोनार आहेत, सोमा आहे, हे आम्ही चौघा पाच सहा जणांना नियोजन केलं.
कशी गाडी कशी पडली आज गट सेमी फायनल?
गाडी गाडी चांगलीच, म्हणजे जीव लावून चांगलीच गाडी पळाली, म्हणजे दोन्ही अशी म्हणजे काय जाय अडचण नाही, तिन्ही फेरे चांगलीच पळाली.
मग सातवा सेमीत गाडी होती, सातवा सेमीत अं, लगेच पळून फायनलला पडली.
कडन
जर मग बैलांना समजा वादळला आणि हरण्याला गॅप असता अर्ध्या एक तासात तर गाडीने एक नंबर केला असता का?
सहज केलं असतं. काय झालं, शेवटच्या सीमेत आम्ही कडने पळालो, सीमे कडन म्हणजे काढला सातवा आणि लगेच फायनलला बोलावलं. एक पाच मिनिटं विश्रांती मिळाली असेल बैलाला,
त्यामुळे जरा लोड झाला.
बैलांना लोड झाला हो. आणि कसं झालं, आता ही मुंबईची बैल ती तीन फेरे कंटिन्यू नसतं ते बैलांना.
बरोबर बरोबर. मित्रांनो बघा, म्हणजे आटील ड्रायव्हरनं सांगितलं काय कंटिन्यू तीन फेर नसतात, कधी अं, बिनजोडला एक किंवा दोन रेस होतात, त्यानंतर आराम असतो. पण आज अं, गट निघाला सेमी, सातव्या सेमीत गाडी होती, सातव्या सेमी झाला की लगेच दहा पंधरा मिनिटात फायनलला झोपायला लागले, त्यामुळे जरा स्पीड कमी, नाहीतर एक नंबर केला असता असं आटील ड्रायव्हरचं म्हणणं. आटील ड्रायव्हर, गाडी नाही कोण होता आज गाडी?
मी स्वतःच होतो.
कशी गाडी पडली गटाला, सेमीला, फायनलला?
गट सीमे म्हणजे चांगलीच पळाली मस्तपैकी गाडी, सेमी बी चांगला कडन, काहीच अडचण आणि निर्मळ पाहिजे ती, म्हणजे दोन्ही बैल अशी होती की जीव लावून म्हणजे चांगलीच पाहिजे ती, म्हणजे अजिबात एकामेकावर येत नाही ती.
काय अडचण वाटली का तुम्हाला? हे वैशिष्ट्य आहे.
हम्म दुईची
पण वादळच्या पळाचं काय वैशिष्ट्य सांगाल? पळ कसा आहे वादळचा तळापासून?
वादळ तळापासून शेंड्यापर्यंत म्हणजे चांगलं, म्हणजे गाडी काढून आणतं आणि जीव लावून पळतं शेवटपर्यंत.
वैशिष्ट्य त्याचं तुम्हाला काय अं, स्वभाव वैशिष्ट्य काय आहे त्याचं?
हम्म. त्याचा पहिल्यापासून पळच मला आवडतो चांगलाच.
बर.
म्हणजे
आता जरा अंगावर आला तुमच्या आपल्या मुलाखतीच्या, काय सांगाल?
तो मला भेटतो लय. <laughs> हा, घाबरतो ते.
देतो का? म्हणजे तुम्ही पण जरा त्याच्याजवळ जायला भेटताय.
नाही, तो मग तसा अंगावर येतो डायरेक्ट.
होय.
हम्म.
म्हणजे असं ज- रागीट आहे का अं, मैदानात फक्त?
झोप ना ना, रागीटेच आहे असं ना घरी.
दावणीला?
हा, दावणीला शांत आहे, मग आम्हाला नाही काय करत दावणीला.
मैदानात आलं की जरा तापले का जरा तापट स्वभाव असतो.
मैदानात तो म्हणजे स्वभावच त्याचा रागीट आहे.
नक्कीच. अं, मी जरा पलीकडे जातो आता मालकांच्याकडे. दादा नमस्कार.
नमस्कार, मी आनंद तारेकर पारगाव आणि वैभव पाटील मानकर, सर्वेश पाटील, आमच्या तिघांच्या नावाने बैल बोलतो.
अं, नाव सांगा तुमचं पहिले. काय सांगाल वादळ अं, कसं म्हणजे खरेदी केलेलं आहे का घरचा दावणीचा?
नाही नाही, खरेदी केला होता. अ, अ, नऊ महिन्याचा असताना खरेदी केला होता.
कोणत्या वयातली खरेदी? आदत मध्ये?
हा आदतमध्येच केला होता. आदतपासून सुरुवात केली, आपल्याकडनं सुरुवात झाली बैलाची शर्यती पळवण्यासाठी आणि नंतर हळूहळू आदतपासून दुसरा दुसऱ्यापासून ओपनमध्ये, दुसऱ्यानंतर आपण ओपनच केलो म्हणजे.
बर. आपण बरोबर. काय सांगाल आज अं, म्हणजे अखंड महाराष्ट्रातले सगळे टॉपचे बैल होते आणि त्या अं, सगळ्या गाड्यामध्ये आज एवढं पळून दोन नंबरची मानकरी ठरले, कसं वाटतंय, काय सांगाल?
नाही, आम्हाला नेहमी चांगल्या स्पर्धकांसोबत खेळायला आवडतो. म्हणजे असं छोट्या मग छोट्या गाड्यामध्ये आपण ना गाडी टाकायची किंवा छोट्या गाडी मालकांसोबत आपण गाडी खेळायची, त्या यशाला तेवढं महत्व नसतं. जेव्हा मोठ्या गाड्या आपल्या अ, सहभागी असतात, म्हणजे आपल्या स्पर्धेत असतात, तेव्हा विजय मिळवल्यावर चांगलाच आनंद होतो.
बरोबर.
आणि आज सेमी सात ही टॉपची सेमी होती आणि त्या सेमीला आम्ही विजय प्राप्त केला, ते पण कडाने. आम्हाला खूप अभिमान आहे बैलावर आणि आम्हाला म्हणजे आ- आशा होती की आमची कडेने जेव्हा गाडी आली तेव्हाच आम्हाला आशा होती की आपण सेमी पास होणार शंभर टक्के.
अं, जाता जाता काय सांगाल वादळ तुम्हाला अं, तुमच वादळ तुमच्या दावणीला आल्यापासून काय बदल काय निर्माण झाले वैयक्तिक जीवनामध्ये?
नाही, वादळ आल्यापासून वैयक्तिक आणि वैयक्तिक जीवनात बदल भरपूर झाले. कारण अ, आज आमचं नाव फोटोग्राफी क्षेत्रात किंवा क्रिकेट क्षेत्रात होता, बैलगाडी क्षेत्रात कमी होता. पण आज वादळ मुळे आम्हाला महाराष्ट्रात ओळखलं जातं. महाराष्ट्रात म्हणजे आज भारतातच बोललं चालतं का युट्यूबच्या माध्यमात, आज तुमच्या माध्यमातून आम्हाला भारतात लोक बघत बघतात, त्याच्यामुळे आम्हाला आज भारतात ओळखले जातात. आणि प्रत्येकाच्या मनात होते की वादळ एवढा बोलतोय, चांगला बोलतोय आणि त्याच्या स्पीडच्या मुळेच आम्हाला आज पूर्ण जनता ओळखते.
नक्कीच. हरण्याची आणि वादळची गाडी चांगली पडते का, काय सांगाल?
नाही नाही, ही गाडी अपराजित गाडी आहे. आजपर्यंत ही गाडी पाच वेळा पळाली, पाच वेळा गाडी गोलाला, दोन वेळा बिंजोडच्या मोठी गाड्या झाल्या, त्याच्यानंतर दोन वेळा मैदानात झाली, गाडी चांगली पळाली. आणि या गाडीला पळताना कसं होतं, दोन्ही बैल एकसारखी पळतात, खाल खालच्या तलानं पुढेपर्यंत एकमेकाला स्पर्धा, म्हणजे दोघांची स्पर्धा चालू असते का मी पुढे बोलू का तू पुढे बोलू, याच्यामुळे गाडीला गती चांगली लागते आणि ड्रायव्हरला गाडी हलवण्याला पण चांगली वाटते.
नक्कीच. अं, जाता जाता आता अं, बबलू शेठ हरणे, काय सांगाल बबलू शेठ बद्दल, काय सांगाल?
नाही, बबलू शेठ आमचे मोठे भावाप्रमाणेच आहेत. एक कधी कॉल केला तरी बोल भावा किंवा बोल, आम्ही बबलू दादाच बोलतो आणि आमचे संबंध चांग चांगलेच आहेत. बैलांमुळे चांगले झाले, तर बिंजोडला झालं आणि आता मैदानाला पळालो, पण आमचे शब्दावर होतात की बबलू दादा आपण जरी कॉल केला की बबलू आपण या मैदानाला गाडी आणायची, तर कधी बबलूदा सांगत नाही की आपण दोन दिवसात विचार करू, किंवा त्यांनी मला फोन केला की आनंद गाडी पळवायची, तर मी त्यांना सांगत नाही. एका शब्दावर आमच्या कॉलवर विषय होऊन जातो की मैदानाला गाडी पळवते. ह्या मैदानात गाडी पळवायची आमची जवळजवळ हा मैदान पडल्यानंतर आमची फिक्स झालं होतं की गाडी पळवायची म्हणून. आणि तसंच नियोजन करून आम्ही आज मुंबईचा मोठा मैदान असून सुद्धा या मैदानात आम्हाला पळायचं होतं, कारण वडकीवाल्यांचं म्हणजे पुणे भागातली हा मैदान मानाचे मैदान आणि पुणे भागात जेवढी मैदानं होतात बारामती पुणे ही चांगली मैदान रितसर मैदान होतात.
मानाचं नाव
आज दिवसामध्ये फायनल झाली, एवढे गट पळून फायनल झाली, बैलांना पळायला चांगलं होतं. कधी कधी काही स्पर्धा असतात ज्यांना लाईटवर केल्या जातात, त्या कुठेतरी बंद झाल्या पाहिजेत, कारण बैलांना त्रास होतोय, पळायला त्रास होतोय, इजा होतोय आणि आपल्या बैल मालकांना पण त्रास होतो या गोष्टीचा, म्हणजे सर्वांनाच त्रास होतो.
हे जाण्याची शक्यता.
या या स्पर्धा कुठेतरी लाईटीच्या स्पर्धा बंद झाल्या पाहिजेत. उजेडात फायनल होऊन सर्व आयोजकांनी वडकीवाल्यांनी जसं मैदान भरवलं तसंच करण्याचा प्रयत्न करावा.
नक्कीच. अं, एकंदरीत आता अं, वादळ कसं आता घाटावर थांबणार का मुंबईला जाणार आता?
नाही, तीन तारखेचं मैदान झालं की मुंबईला जाणार. ऍक्च्युली बैल येऊन जाऊन असतो इकडे, जर मैदान मोठी मैदान असले का बैल येतो अटील आणि अमरकडे. जर मैदान असेल तर दोन दिवस अगोदर येतो आणि मैदान झाले की दोन दिवसानंतर जातो. म्हणजे आम्ही घाईत नाही की हप्त्याला चार चार तीन तीन वेळा बैल पळवत नाही, आरामात, कारण आम्हाला बेंचवर पण खेळ करायचा आहे आणि हा तीन फेऱ्यांचा खेळ करायचा आहे. त्याच्यामुळं बैलाची परिस्थिती, बैलाची जाणीव करूनच आम्ही बैल पळवला जातो.
नक्कीच. अं, तर शेठ तुम्हाला इथनं पुढं वादळाच्या पळासाठी शुभेच्छा, कायम गुलाबात राहू द्या. थोडा अमरपशी येतो मी. आणि अमर काय सांगशील, आज गाडीने दोन नंबर केला, घाटावर आला की तुमच्या दावणीला असतो, काय सांगशील?
नाही, बैल तसा म्हणजे जिद्दी आहे असताना आतापर्यंत आमचे वीस पंचवीस मैदान म्हणजे वीस मैदानं झाले असतील, एकवीस झाली, त्यातली सतरा फायनल आहेत बैलाची. आणि बैल कसा आहे, जर बैलाला बैल असेल तळातला तर बैल हा आमचा असा आहे की आजपर्यंत रेकॉर्ड आहे बैलाचा, बैल सेमीचा बादशाह आहे, बैलाच्या जीवावर बैल सेमी काढतो, म्हणजे आतापर्यंत बैलाचा रेकॉर्ड आहे.
हे वैशिष्ट्य आहे.
बैलाची खासियत आहे ती आणि तो गुण मला सगळ्यात जास्त आवडतो. बैलाचा खासियत सगळं बैल सेमीला म्हणजे जो गटाला आणि फायनलला बैल पळतो त्याच्या त्याच्यापेक्षा बैल सेमीला डबल स्पीडनं पळतो. न बैलाची ती खासियत आहे, बैल सेमीचा बादशाह आहे.
नक्कीच. आजची गाडी कशी पडली काय सांगशील, हरण्या आणि वादळची गाडी?
ही गाडी एकसारखी पळते, चांगली पळते, गटून पळते गाडी. आणि जेव्हा पण आम्ही घातली आहे ती म्हणजे घरची गाडी आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही, गुलालात कायमस्वरूपी गुलालात राहिली.
गुलालात राहिली काय? नक्कीच. आता नियोजन कधीच आहे वादळचं?
आता तीन तारखेचं नियोजन आहे, आता बघू विचार करून, पण शक्यतो हीच गाडी असेल.
हीच गाडी असणार आहे का? अजून ठरलं नाही. ठीक आहे.
हा, पण शक्यतो हीच गाडी असेल.
नक्कीच अमर, तुम्हाला शुभेच्छा. असंच वादळ तुमचं नाव, शेठचं नाव कायम म्हणजे घाटा मुंबई सगळीकडे महाराष्ट्रभर करत राहू ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.